धुळ्यात भाजपाच्या अधिवेशनात स्थानिक कार्यकर्त्यांच्या मध्ये राडा. धुळ्यात भारतीय जनता पार्टीच्या अधिवेशनात राडा झाल्याचे बघावयास मिळाले आहे. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या आगमनापूर्वीच स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला आहे. या कार्यकर्त्यांमध्ये कार्यकर्ते एकमेकांमध्येच जुंपल्याने कार्यक्रमापूर्वीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोंधळ उडाला होता. मंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीत धुळ्यात अधिवेशनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी या दरम्यान कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ निर्माण झाल्याचे बघावयास मिळाले आहे.
सर्वांनी शांत बसा.